मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण शनिवारी म्हाडाच्या मुंबई लॉटरीचा मुहूर्त ठरला असा व्हिडिओ बनवलेला होता आणि त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की लवकरच Mumbai म्हाडाची लॉटरी ही जाहीर होणार असल्याची पण खुशखबरी पाहिलेली होती. आणि त्या दिवशी मी बोललो होतो की आज शनिवार आहे आणि उद्या रविवार आहे, तर मी सोमवारी याच्या संदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न करतो की नेमका लॉटरी येणार आहे का आणि किती घरांची येणार आहे, असं त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. आणि काल सोमवारी मित्रांनो याच्या संदर्भात आम्ही अपडेट घेण्याचा प्रयत्न केला, संध्याकाळपर्यंत आम्ही अपडेट घेण्याचा प्रयत्न केला आणि संध्याकाळी कुठेतरी एव्हाना उशिरापर्यंत आम्हाला हे अपडेट मिळालेले आहेत. आणि आज आपण याच मुंबईच्या लॉटरीमध्ये नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे असणार आहेत, त्यांचा कार्पेट एरिया काय असणार आहे, त्यांची किंमत काय असणार आहे, ही सगळी माहिती सविस्तररित्या पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, एव्हाना जी काही म्हाडाची मागच्या वर्षी Mumbai लॉटरी झाली होती त्यावेळेस 4082 घरांसाठी झाली होती, त्यालासुद्धा चांगला प्रतिसाद मिळालेला होता. आणि तेव्हापासून पुन्हा नव्याने हीच मुंबईची लॉटरी कधी येते याची वाट अनेक जण पाहत होते. आता महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो की याची जाहिरात कधीपर्यंत तयार होऊ शकते. आता मी माहिती घेतली काल म्हाडातून की जी काही माहिती मिळाली त्याच्यानुसार आचारसंहिता लागणार आहे विधानसभेची लवकरच आणि त्याच्यापूर्वी ही लॉटरी प्रोसेस पूर्ण केली जाणार आहे. कारण मला सुद्धा धक्का बसला होता की ज्या लॉटरीची तारीख, ज्या लॉटरीची जाहिरात ऑगस्टमध्ये काढली जाणार होती आणि त्याची सोडत दिवाळीमध्ये काढली जाणार होती, ती लवकर का काढली जाते असाही मलाही प्रश्न पडला होता. पण काल म्हाडातून स्पष्ट केलं की विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वीच ही सगळी प्रक्रिया पूर्ण केली जाणार असल्याची माहिती मिळालेली आहे. आता अतिशय महत्त्वाचे आहे मित्रांनो की याची जाहिरात कधीपर्यंत प्रसिद्ध होऊ शकते. येणाऱ्या 10 ते 15 दिवसामध्ये याची जाहिरात प्रसिद्ध केली जाऊ शकते. किंबहुना या महिन्याच्या शेवटपर्यंत जाहिरात प्रसिद्ध करून ऑगस्टमध्ये याची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. आणि म्हणून कुठेतरी आता ज्यांना ज्यांना मुंबईमध्ये म्हाडाच्या घरांसाठी अर्ज करायचे असतील त्यांच्यासाठी खरंच खूप चांगली संधी आहे मित्रांनो. आतापर्यंत घरांची माहितीचा आम्ही आढावा घेतला तर 2000 घरांची माहिती आतापर्यंत आलेली आहे. मी त्याही व्हिडिओमध्ये बोललो होतो की सध्या जे कोणी उप अभियंते असतील त्या त्या विभागाचे त्यांना आदेश दिलेले आहेत की ज्या ज्या ठिकाणी घरे असतील त्या त्या ठिकाणी घरे शोधा, जुनी असतील, नवी असतील, रेडी टू मूव्ह असतील, अंडर कन्स्ट्रक्शन असतील, जी जी तयार होतील पुढच्या 6 महिन्यामध्ये त्यांची माहिती गोळा करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. आतापर्यंत काही घरांची माहिती आलेली आहे. म्हणजे महत्त्वाचे जे ठिकाण आहेत म्हणजे पवई आहे, गोरेगाव आहे, विक्रोळी आहे, मालाड आहे, ताडदेव आहे, अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही घरे उपलब्ध केली जाणार आहेत. आणि म्हणून आता आपण सविस्तर माहिती पाहूया नेमकं की कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे उपलब्ध केली जातील. कारण अनेकांनी प्रश्न केला होता मित्रांनो की या घरांची कार्पेट एरिया काय असेल, या घरांच्या किमती काय असतील. सगळ्यात महत्त्वाचं होतं किमती, कारण मला सुद्धा तोच प्रश्न पडला होता की घरांची किमती काय असतील. जर किमती खरंच परवडणाऱ्या असतील तरच आणि तरच कुठेतरी याला आपण परवडणारी घरे असं आपण म्हणू शकतो. आज आपण संपूर्ण माहिती पाहूया. तथापि ती जी काही माहिती म्हाडाने दिलेली आहे ती आजच्या वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. आणि म्हणून कुठेतरी जी काही माहिती म्हाडाकडून देण्यात आलेली आहे त्याला म्हाडाचे Mumbai मंडळाचे अध्यक्ष मिलिंदजी बोरीकर यांनी सुद्धा दुजोरा दिलेला आहे. म्हणून आता अधिकृतरित्या ही माहिती आपल्याला मिळालेली आहे मित्रांनो. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की तुम्हाला जो काही प्रश्न पडला, तुम्हाला जी माहिती ऐकायची की कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे आहेत, त्यांची किंमत काय आहे, एवढंच सर आम्हाला सांगा, बाकी आम्हाला काही सांगू नका असं तुम्हाला वाटत असेल. चला तर जास्त उशीर न करता पाहूया. नेमकं तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता ज्या ज्या ठिकाणी घरे आहेत, मी ते सगळा डेटा माझ्या मोबाईलमध्ये आहे. मी तो डेटा मी तुम्हाला सगळं हायलाईट करून दाखवतो, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल आणि तुम्हाला तशी तयारी करता येईल. तुम्ही म्हणजे नेमकं तुम्ही कुठल्या उत्पन्न गटामध्ये आहात, तिथून तुम्हाला काय काय तयारी करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, पहिलं इथं जे काही माहिती देण्यात आलेली आहे, आता आपण पवईपासून सुरुवात करूया. कोपरी पवई या ठिकाणी मध्यम उत्पन्न गटासाठी 333 घरे असणार आहेत. त्यांचा कार्पेट एरिया असणार आहे मित्रांनो 700 ते 800 चौरस मीटर, सॉरी चौरस फूट, म्हणजे 700 ते 800 चौरस फूट एवढा त्याचा कार्पेट एरिया असणार आहे. त्याची किंमत आहे मित्रांनो 1 कोटी 25 लाख रुपये त्याची किंमत असणार आहे. आणि ही सगळी घरे 2 BHK 3 BHKच्या स्वरूपाची असणार आहेत. आता कोपरी येथील घरे ही 2 BHKची असल्याचं समजलेलं आहे. साईटवर गेल्यानंतर आपल्याला कळेल मित्रांनो की नेमकं ती घरे कशी असणार आहेत. दुसऱ्या मित्रांनो कोपरी पवई याच ठिकाणी उच्च उत्पन्न गटासाठी 93 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यांचा कार्पेट एरिया आहे मित्रांनो 980 चौरस फूट, म्हणजे जवळजवळ 1000 चौरस फूटची घरे आहेत. त्यांचा किंमत आहे 1 कोटी 60 लाख रुपये. त्याशिवाय कन्नमनगर विक्रोळी अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी आपण वारंवार त्याच्यावर व्हिजिट केलेली आहे, वारंवार आपण त्याची माहिती पाहिलेली आहे. कन्नमनगर विक्रोळी या ठिकाणी मध्यम उत्पन्न गटासाठी 86 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यांचा कार्पेट एरिया आहे मित्रांनो 650 चौरस फूट आणि किंमत असणार आहे 70 ते 72 लाख रुपये. म्हणजे ही सगळी 2 BHKची घरे आहेत आणि या 2 BHKच्या घरांसाठी 650च्या घरामध्येच त्यांनी 2 BHK बनवलेलं आहे आणि त्याची किंमत 70 ते 72 लाख ठेवण्यात आलेली आहे. तिथेच कन्नमनगर विक्रोळी या ठिकाणी अल्प उत्पन्न गटासाठी आता तिथे 2 बिल्डिंग आहेत. मी तुम्हाला सांगितलं की वेगवेगळ्या ठिकाणी हे काम सुरू आहे. तर एका बिल्डिंगमध्ये अल्प उत्पन्न गटासाठी 88 घरे उपलब्ध आहेत आणि त्याचा कार्पेट एरिया आहे मित्रांनो 585 चौरस फूट आणि त्याची किंमत आहे 50 लाख रुपये आणि नक्कीच ही परवडणारी घरे आहेत मित्रांनो. त्याशिवाय कन्नमनगर याच ठिकाणी अल्प उत्पन्न गटासाठी दुसरी एक बिल्डिंग तयार होते.
कन्नमनगर याच ठिकाणी मित्रांनो दुसऱ्या बिल्डिंगमध्ये एकूण 86 घरे उपलब्ध आहेत. त्या घरांचा कार्पेट एरिया मित्रांनो 473 चौरस फूट आणि यांची किंमत जी काही आहे ती आहे 40 लाख रुपये. 473 चौरस फूट 1 BHK हे 40 लाख रुपयाला आहे. नक्कीच ही घरे परवडणारी आहेत असं आपण म्हणू शकतो.
पहाडी गोरेगाव, आता पहाडी गोरेगाव या ठिकाणी मध्यम उत्पन्न गटासाठी जो काही पंचतारांकित प्रकल्प होता, 5 स्टार रेटिंग जो काही प्रकल्प होता, जो म्हाडाचा ड्रीम प्रकल्प आहे असं म्हटलं जातं, त्या प्रकल्पासाठी मित्रांनो एकूण 105 घरे उपलब्ध आहेत मध्यम उत्पन्न गटासाठी. त्यांचा कार्पेट एरिया 794.31 चौरस फूट आहे. अर्थातच ही सगळी 2 BHKची घरे आहेत आणि याच्यामध्ये किंमत आहे मित्रांनो 1,07,05,000 रुपये. आणि तिथेच त्याच ठिकाणी पहाडी गोरेगाव याच ठिकाणी उच्च उत्पन्न गटासाठी 227 घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यांचा कार्पेट एरिया 979.58, साधारणतः 1000 स्क्वेअर फीट पकडून चला. त्यांची किंमत आहे मित्रांनो 1,25,91,000 रुपये. आता या दोन्ही प्रकल्पाची खासियत अशी आहे मित्रांनो की हे सगळे पंचतारांकित असल्यामुळे इथे तुम्हाला स्विमिंग पूल, तुम्हाला पार्किंगचा इश्यू नसणार आहे. 3-3 फ्लोअर तुम्हाला पार्किंगसाठी ठेवले आलेले आहेत, चार्जिंग स्टेशन्स असणार आहे, जिम असणार आहे, अशी वेगवेगळी माहिती आम्हाला मिळालेली आहे. आम्ही लवकरच साईट व्हिजिट करून तेथील इत्यंभूत माहिती घेऊन येणार आहोत. त्यानंतर खडकपाडा जो काय आहे मित्रांनो तो दिंडोशी भागामध्ये येतो आणि त्या ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या ठिकाणी अल्प उत्पन्न गटासाठी 87 घरे आहेत मित्रांनो. त्यांचा कार्पेट एरिया 44.61 चौरस मीटर आहे आणि त्यांची किंमत आहे 64,12,558 रुपये. तिथेच
खडकपाडा दिंडोशी याच ठिकाणी अल्प उत्पन्न गटासाठी 46 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यांचं चटई क्षेत्र मित्रांनो 644.63 चौरस मीटर आणि किंमत आहे 86,11,923 रुपये.
तिथेच मालाड शिवधाम या ठिकाणी खाजगी विकासकांचे घरे आहेत मित्रांनो. मालाड शिवधाम या ठिकाणी अल्प उत्पन्न गटाची 20 घरे आहेत. 58 चौरस मीटर त्याचा कार्पेट एरिया आहे मित्रांनो आणि किंमत आहे 72 लाख रुपये. तिथेच मालाड शिवधाम या ठिकाणी अल्प उत्पन्न गटाची 23 घरे आहेत. त्यांचा कार्पेट एरिया मित्रांनो 58.93 चौरस मीटर आणि किंमत आहे 73,22,000 रुपये.
आता तिथेच मित्रांनो शिवधाम मालाड या ठिकाणी अल्प उत्पन्न गटासाठी 45 घरे उपलब्ध आहेत. त्यांचा चटई क्षेत्रफळ आहे 44.20 स्क्वेअर मीटर आणि किंमत आहे 54,91,000 रुपये.
आता मालाड शिवधाम याच ठिकाणी मध्यम उत्पन्न गटासाठी एक घर आहे आणि त्या एका घराची जे काही कार्पेट एरिया आहे तो 64 चौरस मीटर एवढा कार्पेट एरिया आहे आणि त्याची किंमत आहे मित्रांनो 90,47,000 रुपये. आता ही सगळी 2 BHKची घरे असणार आहेत. आता याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा प्रकल्प गोरेगाव पश्चिम जो काही PMAYचा प्रकल्प आहे, पहाडी गोरेगाव येथील PMAYचा प्रकल्प आहे जो स्कीम कोड क्रमांक 412 आहे. तिथे किती शिल्लक घरे आहेत याच्याकडे अनेकांचं लक्ष लागले मला माहीत आहे. तर या ठिकाणी मित्रांनो गोरेगाव PMAY या ठिकाणी अत्यल्प उत्पन्न गटासाठी 88 घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहे, जे मागील लॉटरीतील शिल्लक घरे आहेत आणि त्याचा कार्पेट एरिया 322 चौरस फूट आहे आणि त्याची किंमत मित्रांनो 33,02,000 रुपये ठेवण्यात आलेली आहे. मागच्या वेळेस त्याची 30 लाख किंमत ठेवण्यात आली होती आणि याच्यामध्ये कुठेतरी आता 2-3 लाख रुपये वाढवण्यात आलेले आहेत. म्हणजे 30 लाख 30.25 लाखापर्यंत ही घरे होती, आता ही 30.5 लाख 33 लाखापर्यंत गेलेली आहेत. 2 ते 2.5 लाखांनी याच्यात वाढ झाल्याचं दिसून येत आहे. आता ही फक्त अधिकृत माहिती आहे जी आतापर्यंत मिळालेली आहे. त्याशिवाय अँटॉप हिल वडाळा या ठिकाणचा सर्वे सुरू आहे, तेथील लवकरच माहिती येईल. कर्णमारनगर विक्रोळी येथे जे काही जुनी घरे आहेत, शिल्लक घरे आहेत, त्यांची सुद्धा लवकरच माहिती याच्यामध्ये ॲड केली जाईल.
किंवा इतर ठिकाणी जे काही जुन्या लॉटरीतील घरे आहेत, अजून जुन्या लॉटरीतील घरे समाविष्ट होणं बाकी आहे आणि ती संख्या मिळून ही जवळजवळ 2 ते 2.5 हजाराच्या आसपास जाऊ शकते अशी एक साधारणतः शक्यता आहे. आता आपण पाहूया मित्रांनो की नेमका या लॉटरी अंतर्गत टोटल किती घरे उपलब्ध केली जाऊ शकतात आणि कधीपर्यंत याची जाहिरात प्रसिद्ध केली प्रश्न केला तर लवकरच म्हणजे महिन्याभरामध्ये याची जाहिरात प्रसिद्ध करून त्याची ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे आणि ऑगस्टच्या एंडपर्यंत याची लॉटरी काढण्याचं नियोजन सध्या म्हाडामध्ये केलं असल्याचं म्हाडाकडून समजलेलं आहे. आता महत्त्वाचं हेच आहे मित्रांनो की नेमका ज्या काही किमती सांगितलेल्या आहेत, काही काही ठिकाणच्या किमती लिटल बिट हाय आहेतच, नक्कीच आहेत, आपण त्याला हे करू शकत नाही, पण ती मध्यम आणि उच्च उत्पन्न गटासाठीच आहेत. जे आता अत्यल्प उत्पन्न गट आहेत त्यांना मात्र इथे फटका बसलेला आहे, कारण अत्यल्प उत्पन्न गटासाठी फक्त आणि फक्त 88 घरे उपलब्ध केली आहेत आतापर्यंत, ती सुद्धा जुन्या लॉटरी आहेत, नवीन लॉटरीमधील घरे नाही आहेत आणि त्याच्यामुळे कुठेतरी इथे नक्कीच अत्यल्प उत्पन्न गटाला फटका बसू शकतो. तरीसुद्धा म्हाडाचा प्रयत्न आहे की अत्यल्प उत्पन्न गटाचे घरे कशी वाढतील याकडेही सध्या म्हाडाचं लक्ष आहे आणि त्याच्यावर त्यांचं काम सुरू आहे. म्हणून मी सांगतो की संबंधित अभियंत्यांना तसे आदेश देण्यात आलेले आहे की जेवढी जास्त संख्या वाढवता येईल तेवढी जास्त संख्या वाढून ही लॉटरी काढण्याचं सध्या नियोजन आहे आणि येत्या काही दिवसामध्ये त्याची लॉटरी प्रसिद्ध करून सगळी प्रोसेस पूर्ण केली जाणार आहे. आता महत्त्वाचं मित्रांनो, यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, याचे डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहेत, आपण अर्ज करताना काय काळजी घ्यायला पाहिजे याच्यावरती आपण सविस्तर व्हिडिओ लवकरच बनवणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.